लगोरी आतापर्यंत या खेळाने तुमच्या आमच्यापैकी अनेकांचं बालपण समृद्ध केलं आहे. कधी Cricket किंवा नेहमीचे खेळ खेळून कंटाळा आला की लहानपणी अनेकांसाठी लगोरी हा हक्काचा खेळ असायचा. दोन संघ तयार करायचे, एकावर एक राहतील असे पाच सात दगड लावायचे आणि बॉलने दगडांचा तो मनोरा फोडायचा. एकदा का हा मनोरा फुटला की समोरच्या संघातील खेळाडूने बॉल घेऊन आपल्याला मारण्याआधी हा मनोरा पुन्हा उभा करायचा. काय एकदम लहानपणीचे दिवस आठवले की नाही? सध्या मुंबईकर असेच बालपणीचे दिवस अनुभवत आहेत. मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून सध्या मुंबईत छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा महाकुंभ ही स्पर्धा खेळवण्यात येत आहे. मंगलप्रभात लोढा यांच्या या संकल्पनेला मुंबईतील शाळकरी आणि खुल्या गटातील खेळाडूंनी कमालीचा प्रतिसाद दिला आहे. लगोरी, दंड बैठका, लंगडी, फुगडी असे अनेक काळाच्या ओघात विस्मरणात गेलेले खेळ हे या क्रीडा महाकुंभात खेळवले जात आहेत. मुंबईतील कुर्ला परिसरातील नेहरू नगर मैदानावर आज लगोरीची स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत शाळकरी मुलांनी सहभाग घेऊन विस्मरणात जात चाललेल्या खेळाला पुन्हा एकदा नवसंजीवनी दिली. यावेळी सर्व लहानग्या खेळाडूंचा उत्साह हा पाहण्यासारखा होता.